नमस्कार. आज आपण एका नुकत्याच आलेल्या आणि खूप चर्चेत असलेल्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. तुळशीदास भोईटे लिखित भाजपच्या विजयाचे अंतरंग.
हो, नमस्कार. आणि हे पुस्तक फक्त 2024च्या निकालाचं रिपोर्टिंग नाहीये.
बरोबर.
तर त्यामागे काय काय घडलं, म्हणजे सामाजिक, राजकीय आणि अगदी मानसिक पातळीवर काय काय चाललं होतं, याचं एक सखोल विश्लेषण यात आहे.
अगदी. हे पुस्तक म्हणजे 2024च्या भाजपच्या विजयामागे काय होतं हे तटस्थपणे मांडण्याचा प्रयत्न करतं असं दिसतंय.
हो, आणि फक्त भाजपची रणनीती नाही, तर मतदार कसे वागले, विरोधी पक्षांकडून काय उणीवा राहिल्या, यावरही स्पष्ट भाष्य आहे.
चला तर मग या पुस्तकातल्या महत्त्वाचे मुद्दे जरा उलगडून पाहूया. आपला उद्देश हाच आहे की 2024च्या निकालामागचे वेगवेगळे पैलू समजून घेणं. पुस्तकाची एक चांगली गोष्ट म्हणजे लेखक फक्त 2024मध्ये अडकून पडत नाहीत. ते अगदी 1995, मग 2014, 2019 या निवडणुकांचे संदर्भ पण देतात.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण राजकारण काही एका दिवसात बदलत नाही, नाही का?
नाहीच. दीर्घकालीन रणनीती आणि समाजात हळूहळू झालेले बदल हे महत्त्वाचे ठरले असं पुस्तकाचं म्हणणं आहे.
अगदी. ती प्रक्रिया समजून घेणं गरजेचं आहे.
आता दुसऱ्या प्रकरणात मतदारांच्या वाढलेल्या संख्येबद्दल चर्चा आहे आणि त्यामागे भाजपची एक विचारपूर्वक योजना होती असं आकडेवारीतून दाखवलंय.
हो, आणि इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की म्हणजे समीक्षेत पण म्हटले की मतदार याद्यांमधले जे काही वाद होते किंवा फेरफाराचे आरोप होते, त्यावर पुस्तक फार बोलत नाही.
अच्छा.
पण तरीही मतदारांना मोठ्या संख्येने एकत्र आणण्याची, त्यांना मोबिलाइज करण्याची भाजपची जी क्षमता आहे, ती मात्र यातून स्पष्ट दिसते.
आता जरा एका इंटरेस्टिंग भागाकडे येऊ. पुस्तकात साम, दाम, दंडभेद या म्हणजे अगदी प्राचीन नीतींच्या वापराचा उल्लेख आहे.
हो, आहे. पण गंमत काय माहितीये?
काय?
पुस्तक म्हणतं की भाजपाने फक्त या पारंपरिक नीती नाही वापरल्या, म्हणजे साम, दाम, दंडभेद तर होतच, पण त्याला जोड दिली आधुनिक तंत्रज्ञानाची, डेटा अनालिसिसची आणि अगदी सूक्ष्म पातळीवरच्या प्रचाराची. म्हणजे या जुन्या नीतींना एका नव्या उंचीवर नेलं गेलं.
म्हणजे एक प्रकारे अपग्रेड केलं.
अगदी. आणि हे विरोधकांना समजायला किंवा त्याला उत्तर द्यायला खूप अवघड गेलं, असं पुस्तकाचं विश्लेषण आहे.
शासकीय योजनांबद्दल पण खूप चर्चा होते. म्हणजे अनेकांना वाटतं की लाडकी बहीणसारख्या योजनांमुळे भाजप जिंकलं, पण पुस्तक म्हणतं की तेवढं सोपं नाहीये.
बरोबर. चित्र त्याहून खूप गुंतागुंतीचं आहे. म्हणजे काही योजना वरवरच्या किंवा तात्कालिक लाभाच्या वाटल्या असतीलही, पण अनेक योजनांचा परिणाम हा खूप खोलवर झाला, दीर्घकाळ टिकणारा होता. मुद्दा फक्त योजना आणण्याचा नव्हता, तर त्या कशा पोहोचवल्या गेल्या त्यांची अंमलबजावणी किती स्ट्रॅटर्जिकली केली गेली.
आणि त्यातून मेसेज काय दिला गेला.
एक्झॅक्टली. त्या केवळ आर्थिक मदत नव्हत्या, तर एका मोठ्या राजकीय संदेशाचा भाग होत्या.
पुस्तकात महिला मतदारांच्या भूमिकेवर पण विशेष भर आहे, नाही का?
हो, नक्कीच. आणि हे फक्त 2024 पुरतं नाहीये बरं का. लेखक अगदी 1978 आणि 1995ची उदाहरणं देतात.
अच्छा, म्हणजे हा ट्रेंड जुना आहे.
हो, की महिला मतदार कशा प्रकारे निकाल बदलू शकतात. भाजपने या वर्गाला फक्त ओळखलं नाही, तर त्यांच्यासाठी खूप प्लॅनिंगने प्रचार केला, विशिष्ट योजना आणल्या आणि त्यांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे भारतीय राजकारणात महिला मतदारांचं महत्त्व किती वाढलंय हे पुन्हा एकदा अधोरेखित होतं.
अगदी.
आता हा एक शब्द आपण खूप ऐकतो, नॅरेटिव्ह वॉर किंवा कथानक युद्ध. पुस्तक याबद्दल काय सांगतं? ते सोप्या भाषेत कसं समजावलंय?
हो, पुस्तक हे अगदी सोप्या भाषेत सांगतं. म्हणजे नॅरेटिव्ह वॉर म्हणजे काय, तर फक्त तुम्ही काय केलं हे सांगणं नाही.
मग काय?
तर प्रत्येक घटना, प्रत्येक बातमी याला एका विशिष्ट राजकीय फ्रेममध्ये बसवून लोकांसमोर ठेवणं, म्हणजे लोकांच्या मनात एक सोयीस्कर आणि आपल्याला फायद्याचं मत तयार करणं.
म्हणजे विचारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न?
बरोबर. हे फक्त धोरणांपुरतं नाही, तर लोकांची विचार करण्याची पद्धतच हळूहळू बदलण्याचा हा प्रयत्न असतो. आणि भाजपने हे कथानक युद्ध खूप प्रभावीपणे लढलं, असं पुस्तकाचं निरीक्षण आहे.
पुस्तकाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते फक्त भाजपचंच कौतुक करत नाहीये, विरोधी पक्षांचं विश्लेषण कसं केलंय.
आणि हे खूप महत्वाचं आहे. यामुळे पुस्तकाला एक बॅलन्स मिळतो. पुस्तक विरोधी पक्षांच्या चुका, त्यांच्यात समन्वयाचा जो अभाव होता, नेतृत्वाची जी पोकळी जाणवत होती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भाजपच्या या प्रभावी नॅरेटिव्हला आव्हान देण्यात ते कसे अपयशी ठरले, यावर अगदी सविस्तर आणि वस्तुनिष्ठ चर्चा करते.
म्हणजे ही फक्त एका पक्षाच्या विजयाची कहाणी नाहीये.
नाही, अजिबात नाही. हे एका संपूर्ण राजकीय परिस्थितीचं, त्या पटाचं विश्लेषण आहे.
तर मग थोडक्यात काय या पुस्तकातून का दिसतं आपल्याला? आधुनिक भारतीय राजकारणातले डावपेच किती गुंतागुंतीचे झाले आहेत.
हो, मतदारांची मानसिकता कशी बदलतीये, शासकीय योजनांचा कसा धोरणात्मक वापर होतोय.
आणि हे नॅरेटिव्ह किंवा कथानक रचण्याचं महत्त्व किती वाढलंय याचं एक स्पष्ट चित्र मिळतं.
अगदी. आणि हे पुस्तक फक्त राजकीय अभ्यासकांसाठी नाहीये. मला वाटतं कुठल्याही सामान्य वाचकाला, ज्याला भारतीय निवडणुका आणि राजकारण समजून घ्यायचं आहे, त्याला विचार करायला लावणारे अनेक मुद्दे यात आहेत.
म्हणजे संदर्भ, विश्लेषण, आकडेवारी यांचा चांगला मिलाफ आहे.
नक्कीच.
याचा अर्थ स्पष्ट आहे की निवडणुका जिंकणं हे आता फक्त घोषणा किंवा आश्वासनं यावर अवलंबून नाही.
अजिबात नाही.
त्यामागे एक प्रचंड सखोल रणनीती लागते, सामाजिक गणितं अचूक मांडावी लागतात आणि मतदारांच्या मानसिकतेवर प्रभाव टाकण्याची एक विलक्षण क्षमता लागते.
आणि इथेच श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. निवडणुकीच्या राजकारणातल्या या सगळ्या रणनीती, हे डावपेच, हे कथानक युद्ध याबद्दल इतकं सविस्तर ऐकल्यावर किंवा वाचल्यावर भविष्यातल्या